कोल्हापुरातील रुईकर कॉलनी इथल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ एका मुस्लिम व्यक्तीनं नमाज पठण केलं. या प्रकाराचं चित्रीकरण मोबाईलवरून व्हायरल झालं. त्यानंतर हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी संबंधित व्यक्तीला जाब विचारला, तर आज शाहूपुरी पोलिसांना निवेदन देण्यात आलं. दरम्यान त्या व्यक्तीला सोमवारी रात्री आजरा इथून पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याच्या विरोधात प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे.
कुटुंबियांसमवेत कोल्हापुरात आलेल्या एका मुस्लिम व्यक्तीनं रुईकर कॉलनीतल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर नमाज पठण केलं. त्यावेळी काही हिंदुत्ववादी तरुणांनी या संपूर्ण प्रकाराचं मोबाईलवर चित्रीकरण केलं आणि त्या व्यक्तीला छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर नमाज पठण का केलं असा जाब विचारला. त्यावेळी थोडा शाब्दिक वादही झाला. दरम्यान कोल्हापुरातील हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी सोमवारी रात्रीच शाहूपुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक अजयकुमार सिनकर यांच्यासमोर संतप्त भावना व्यक्त केल्या. कोल्हापुरात अनेक प्रार्थना स्थळं असताना संबंधित व्यक्तीनं छत्रपती संभाजीराजे यांच्या पुतळ्याला पाठ करून नमाज पठण का केलं असा सवाल उपस्थित केला. या कृतीमागे कोणतं षडयंत्र आहे का, धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न आहे का असे प्रश्न उपस्थित करून त्या व्यक्तीची कसून चौकशी करण्याची मागणी केली. त्याबद्दलचं निवेदन संदीप कुंभार, सतीश पाटील घरपणकर, सौरभ निकम, आकाश गुरवळ, प्रसाद सांगावकर, दीपक बावडेकर, पार्थ भोसले, ऋत्विक पाटील, दिग्विजय कालेकर, गौरव वरुटे, आकाश चिखलकर, सार्थक खटावकर, अनिकेत अतिग्रे यांनी पोलिसांना दिलं. दरम्यान सोमवारी मध्यरात्रीनंतर त्या व्यक्तीला आजऱ्यातून ताब्यात घेऊन शाहूपुरी पोलिसांनी प्रतिबंधात्मक कारवाई केली.